हा एक अत्यंत विचलित करणारा व्हिडिओ पाहिला तेव्हा आम्ही अस्वस्थ झालो ज्या प्रकारच धिंगाणा त्या एका पवित्र वास्तूत मी पाहिला किंवा सगळ्यांनीच पाहिजे भ्रष्टाचारातून लुटीतून आलेला पैसा अशा प्रकारे आनंद आश्रम ज्याला आम्ही मानतो म्हणजे आमच्या धर्मवीर आनंद दिघे यांची वास्तू तो आता आनंद आश्रम त्या अर्थानं त्यांनी ठेवलाय का राहिलाय का कि लुटीचा पैसाही तिथे नेऊन ठेवला जातोय आनंद दिघे यांच्या त्या वास्तूमध्ये ते किती बसायचे त्याच्या डाव्या बाजूला एक हंटर लावलेला घंटर बघा तुम्ही आता काढल्या गावाची का घंटर लावलेला असते हयात आणि असा धिंगाणा त्याने पाहिला असता तर त्याने तो भिंडीवरचा हंटर काढून अशा प्रकारे लुटीचा पैसा उधळणाऱ्यांना फोडून काढला जे स्वतःला आनंद दिघे यांचे काय वारंटार वगैरे मानतात आनंद दिघे आनंद अशा समर्थन दिग्यांचा कुठून आला पैसा हा ज्या पद्धतीनं बार मध्ये पैसे उधळतात त्या पद्धतीने जे पैसे उधळतात बघा तुम्ही आपण जर पाहिलं या राज्याच्या संस्कृतीला कलंकित करण्याचं काम ते म्हणतो की हे सरकार करत आहे पण त्यांनी ज्यांना ते गुरु मानतात असं म्हणतात त्या गुरुलाही सोडलं नाही आणि गुरुची अपकिर्ती केली आणि खरोखर हे त्यांना गुरु मानत असतील पण यांनी गुरुनी त्यांना शिष्य मानले का खरी तर खरोखर त्याचे शिष्य असते तर त्यांचे हे चेले जे आहेत ते अशा प्रकारे बारमध्ये पैसे उधळतात जसे गुरुच्या खुर्ची समोर म्हणजे त्या आसनासमोर त्यांनी हे आशा केला माना के आख्या शुरू आशा। था था अशा प्रकारे कृत्य केलं नसतं याच्यावरती मला काही बोलायचं नाही पण हा धिंगाणा अख्ख्या राज्यात सुरू आहे पैशाचा धिंगाणा आणि असा धिंगाणा फक्त लुटलेल्या पैशातूनच केला जातो कष्टाच्या पैशातून अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी धार्मिक ठिकाणी पवित्र ठिकाणी असे पैसे उडवले जात नाही खरं म्हणजे यांची चौकशी केली पाहिजे पैसे उडवणारे कोण आहेत पैसा आला कुठून आणि माननीय आनंद तिखे यांच्या वास्तूमध्ये या हिंगाणा सुरू आहे हे त्यांचे काय स्वतःला चेले वगैरे मानतायेत राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे तिकडले कोणी तिथून इतर लोक असतात त्यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे मग आम्ही बोलू त्यांना मान्य आहे का ही त्यांची संस्कृती आहे ती परत सांगतो दिव्य साहेबांच्या भिंतीवरचा हंटर आहे ना आज तो खाली निघाला असतो दिव्या साहेबांचा आणि फोडून काढला असतो एकेका तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी